रमी खेळणाऱ्या कृषिमंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी सातारा शिवसेना उबाठा पक्षाचे जेलभरो आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने विधानसभेत रमी खेळणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी सातारा येथे जेलभरो आंदोलन करण्यात आले. शिवसैनिकांनी कोकाटे यांच्या निषेधात घोषणा देत शिवतीर्थ पवई नाका येथे रस्त्यावर बसून आंदोलन केले. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. या आंदोलनामध्ये शेतकरी सेना जिल्हा प्रमुख प्रताप जाधव, उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय नलावडे, सातारा तालुका प्रमुख रमेश बोराटे, कोरेगाव तालुका प्रमुख सचिन झांजुर्णे, क्षेत्र प्रमुख भानुदास कोरडे, सातारा तालुका संघटक प्रणव सावंत, गणेश ऐवळे, ईश्वर वाघमोडे आणि शिवसैनिक सहभागी झाले होते.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. अरे या कोकाट्याचं करायचं काय? आवाज कुणाचा? मंत्रिमंडळातल्या जोकराचं करायचं काय? अरे या कोकाट्याचं करायचं काय? अरे या कोकाट्याचं करायचं काय? अरे या कोकाट्याचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे ह्या कोकाट्याचं करायचं काय? अरे ह्या कोकाट्याचं करायचं काय? अरे ह्या कोकाट्याचं करायचं काय?
इथं निषेध आंदोलन काढलेलं आहे, पण या प्रशासनाला याचं काही घेणं देणं नाही. आज आम्ही चक्काजाम आंदोलनावर जेलभरो आंदोलनाचा इशारा दिलेला, तरी सुद्धा पोलीस प्रशासनानं आम्हाला गांभीर्यानं घेतलेलं नाही. म्हणून आम्ही रस्त्यावर बसलो आहे. एक तर ह्या जिल्ह्यातले 2-3 लोकप्रतिनिधी, 2-3 आमदार असताना सुद्धा हे भाजप सरकार, त्या भाजप सरकारमध्ये असलेले जबाबदारी कृषी मंत्री चुकीचे विधान करतात, शेतकऱ्याबद्दल चुकीचं विधान करतात, तरीही जिल्ह्यातील एकही प्रतिनिधीनं यांनी तोंड उचकटलेलं नाही. या सर्व निषेधात आम्ही रस्त्यावर उतरवलं आहे. हे आजचं आंदोलन आमचं शेवटचं नाही, अख्ख्या जिल्ह्यात ह्याच पद्धतीचं आंदोलन उतर जोपर्यंत अजितदादा पवार त्यांच्या मंत्र्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत ह्याच पद्धतीनं आमचं तीव्र आंदोलन उभं राहील. यांनी जरी ह्या पद्धतीनं आम्हाला दबावाचं राजकारण केलं असलं तरी ह्या रस्त्यावर आज असं आम्ही पहिल्यांदा उतरवलं नाही. गेल्या प्रत्येक गोष्टीला शिवसैनिक कायम आम्ही जबाबदारीने हा विषय घेतो. त्याच पद्धतीने जोपर्यंत कोकाटे राजीनामा देत नाही तोपर्यंत आम्ही सर्व शिवसैनिक ह्याच पद्धतीने रस्त्यावर उतरू.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
अरे कोण म्हणते देत नाही?
जय महाराष्ट्र. आज सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गेले कित्येक दिवसापासून जे शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केले आहेत, परवा विधानसभेतला सुद्धा जो काही विषय असेल त्या संदर्भात सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेधार्थ आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्र हा देशाला दिशा देणारा, कृषी प्रधान म्हणून ओळखला जाणारा भारताचा एक कृषी क्षेत्रामध्ये एक दिशा देणारा असा हा राज्य आहे. आणि आज त्या देशाचं, आज त्या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणारे हे कृषी मंत्री जर असे वक्तव्य करत असतील, अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे निषेधार्ह आहे. महाराष्ट्र शासनानं जबाबदार मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा कृषी मंत्र्यांचा. सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी या संदर्भात रास्ता रोको करून निषेधार्थ आंदोलन करण्यात आले आहे.
पण आता तुम्ही आंदोलन करताय, पण कार्यकर्त्यांअभावी तुमच्या आंदोलनाला वेळ होतोय, त्याच्यामुळे प्रशासन पण दुर्लक्ष करते तुमच्याकडे, ते कशाकडे बघताय तुम्ही?
एखादी गोष्ट जर चुकीची घडत असेल तर त्याचा निषेध करणं आणि त्याला विरोध करणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. विरोधी पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना निश्चितपणे रस्त्यावर उतरून पहिल्यांदा सुद्धा आंदोलन करत होती, आज सुद्धा आंदोलन करत आहेत. आज या ठिकाणी दिसणारे शिवसैनिक ही संख्या निषेधासाठी पुष्कळ आहे.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
अरे ही ताकद कुणाची? शिवसेनेची. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. निष्क्रिय सरकारचा.
अरे आवाज कुणाचा? खाली मुठीवर पाय. अरे कृषी मंत्र्याचं करायचं काय? खाली मुठीवर पाय. अरे जय भवानी, जय शिवाजी.
घ्यावी लागेल. किती जरी दडपशाही केली तरी शिवसैनिक बसणार नाही आणि येणाऱ्या काळात या कृषी मंत्र्याला राजीनामा द्यावा लागणारच.